अश्विन शुक्ल पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपादे पासुनी घटस्थापना ती करुणी हो. मूलमंत्र जप करुणी भोवते रक्षक ठेवणी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदगारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती 64 योगिनी हो. सकळांमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदुरी भरुनी हो. उदकारे गर्जती काय सकळ चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरवित अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. चतुर्थेचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पासी अंबे प्रसन्न अंतकरणी हो. पूर्ण कृपे पासी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते ती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. पंचमीचे दिवशी व्रत ते उपांग ललिता हो. अर्घ्य पाद्य पूजनने तुझला भवानी स्तविता हो. रात्रीचे समी करती जागरण हरिकथा हो. आनंदे प्रेम ते आले सद्भावे क्रीडिता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. षष्ठीचे दिवशी भक्ता आनंद तिला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्ता कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तसंग गडावरी हो. तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जोई शेवंती पूजा रखी यली पवरी हो. भक्त संकट पाडता ठेवली घेसी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगत जन्मी हो. मज माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तन पान देऊनी सुखी केले अंतकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. नवमीचे दिवशी नव दिवसांचे पारणे हो. सप्तशती जप हो हवने सद्भक्ती करुणी हो. षडरसान्ने सद्नैवेद्याशी अर्पियली भोजनी हो. आचार्य ब्राह्मण तृप्त केले कृपे त्वा करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. दशमीच्या दिवशी अंबा निघे सिंहोल्लंघनी हो. सिंहारूढ दारुण शस्त्रे अंबा त्वा घेऊनी हो. शुभम नि शुभांदिक राक्षसा किती मारसी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिधला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदकारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.